पाऊस पडणार आहे असं वाटतं तरी मला. तर हे जे कपडे आहेत सगळे काढून ठेवा, हे सगळे इथलं झाडून ठेवा आधीच.
तू कुठं चालली एवढं काम मला सांगून?
कुठं म्हणजे पार्लरला चालले.
पार्लर आणि ही काम तुझं आहे का माझं आहे? तेव्हा मला सांगून चालली, मी सांगायचं ना तुला.
आजचे दिवस करा ना काम.
लय नवल बाया तुमचं, नवल परी येली गायन खांद्या वाचरू जत्राला जाई. हे उलट कुणी काढा सासूला काम सांगून चालली, तुला पटतं का?
अहो आई, इतर वेळेला सांगते का, आजच सांगितलंय ना.
अजिबात नाही, तुझं काम तर करून जायचं. आणि
अहो करा ना, परत पाऊस पडला तर कशी जाऊ मी?
हे असल्या कपड्यात चालली काय?
हो असं जातात पार्लरला.
साडी फिडी नाही आणि असली आप घालाय चालली काय?
अहो आई, असं जातात पार्लरला.
हा असं जाते, असं असतं काय कुठं? अजिबात असतं जमायचं नाही मला आणि पटायचं नाही.
पार्लरला काय साडी घालून जाऊ मग?
मग लग्न झालं की साडीचा असावा गोंधळा, काय बी नाही जावा गोंधळून.
चार लोक काय म्हणतील? असं काय नसतं, असं काही नसतं.
हा
प्रत्येक वेळेला हे घालते घालते. तुम्ही बोलले ना, मी एकदा पोस्ट ग्रॅज्युएट झाले, मास्टर झाले माझं, तरी मी जॉब करते का? तुम्ही फक्त बोलले की नाही करायचं पोरीन जॉब, नाही करत, बसले ना घरात. मग आता तुम्ही प्रत्येकच गोष्ट माझ्या नाकाच्या मध्ये मध्ये येत असेल तर मग मला नाही पटत.
मला बी नाही पटत हे असलं
मी हेच घालून जाणार आहे. झाकलंय ना अंग तर झाकलंय ना.
डियान्स काम करायचे कसलं नाचं काम
डान्सला काय बोलू नका, एक तर मी त्यातून डिग्री घेतलेली, त्याला अजिबात काय बोलायचं नाही.
नाही, मला पटत नाही ही अजिबात नाही. मग तुला एकदा सांगितले, तुझं काम सारं तो का करायचं, इथं लावरायचं आणि मग तिकडं जायचं आणि ती बी साडीवर जायचं, याच्यावर पटत नाही.
मी नाही घालणार. अहो आई, पाऊस पडला तर कशी जाऊ? थोडा विचार करा ना जरा.
पाऊस पडायला कशी जाऊन मग पावसात काय लोक कामधंदा नाही करीत काय? पाऊस तर पाहिजे ना गं, तो आला तर आपण खाऊ.
अहो भिजत भिजत जाऊ का?
छत्री न्या जा.
साडी घातली तर सगळं ते भरतं.
नाही भरत, वर नेसायची.
नाही नाही, मी नाही, मी ड्रेसेस घालून जाणार.
हा नाही जमायचं.
अहो माझ्या स्टेटसला काहीतरी सूट झालं पाहिजे ना. एक लेवल आहे माझी. मी हे घालून जाते. तिथं पुण्यात राहायची ते अशी फिरायची मी सगळी, तिथं आल्यावर सगळंच माझं गेलंय.
पुण्यात गेल्यावरच मग तशी शायनिंग मारी, इथं अजिबात नाही जमायची खेड्यात.
नाही नाही हो आई, मी हेच घालणार.
नको आप घालो, नको मोकरा म्हणला लोक नावं ठेवायला हो मला.
इथं ना लोक चंद्रावर गेले आणि तुम्ही साडीवर बसलेत अजून. साडीच घालून जा, हे कर ते कर.
अगं मग तुम्हाला सांगावं तरी कवर ही पद्धत आहे का बसायची? नीट बसायचं सुद्धा तुम्हाला येत नाही, कवर सांगावं शिकावं गं तुम्हाला.
ओ आई, कसं आहे हो तुमचं असं? हे नको पण नको करू, ते पण नको करू, हे कशाला घातलं, इथं का गेली तिथं का गेली. नवरा विचारत नाही माझा एवढं जेवढं तुम्ही मला विचारत असता.
ते नवरा आहे तू, त्याला पार बावरा करून टाकलाय. हा आणि मला सांगते लोक चंद्रावर गेले, लोक लय चंद्रावर गेले पण आपण नाही जायचं. उंदरावर बसून निघाली काय तू वर?
अहो आई, असं कसं बोलता हो? चंद्रावर गेली लोक तरी अजून तुम्ही साडीत कशाला जीव अडकलाय तुमचा?
मग
गेलं की आता बदलला सगळं, जमाना बदलला, जग कुठलं कुठं चाललंय आणि आपण इकडंच.
अगं लोक जाईनात का चंद्रावर, आपण नाही जायचं.
तुम्हाला नसेल यायचं नका येऊ, आम्हाला जायचंय पुढं. मी हेच घालून जाणार, बास विषय संपला.
अगं नाही तसं करावं येड्यावानी, नको डोकं खाऊ.
आई काय आहे तुमचं
काय म्हणजे साडी पाहिजेत. पहिले लोक साडी शिवून नव्हती राहत, आहे का माहिती? साडी नेसायची तवा तवा ना आता सुद्धा आहे.
ते तेव्हा तेव्हा तुमच्या काळात नाही, आता बदललंय सगळं.
आम्ही हाय तोवर आमचं आहे.
मी ना तुम्हाला एकदा सिटीत घेऊन जाते फिरायला, तिथले लोक बघा.
हा
मी तरी एवढं तरी घालते, त्या बायका तेवढं पण नाही घालत, एवढ्या वेळेस फिरतात, एवढं एवढं पॅन्टीवर फिरतात त्या.
मग काय घालत्यात? पॅन्ट घालत्यात काय?
मग
त्या बाया येतं का?
काय कार झाला बाया, मला सांग ती काय पटवून देते. बाया कुठं पॅन्ट घालते का?
मग नाही हो, मी नाही घालणार.
तू तसलं सांगू नको नाटक. सिटीत गेलं ना तिकडं काय भोंगळी बस, पण इथं जी आहे ती जमणार नाही साडीशिवाय इथं.
हे जे बोलताय ना सगळं नवऱ्याला आल्यावर सांगणार का नाही बघा.
जा सांग जा, तो माझ्या मरचा नाही.
सासरा पण माझं कधी नाही बोलत. तेवढी
तो मी सांगते ना, तो लय सांगितलं ना लेकाला माझ्या, तरी तो माझ्या मरचा नाही. माझा आहे.
खरंच मला ना आता प्रश्नच पडायला लागलाय की ना कसं ते पोरगा तरी इथं राहत असेल. तुम्ही एवढा जाच हे का केलं ते का केलं असं का केलं तसं का केलं,
कसं राहतं मग ते माझं पोरगण कसं राहतं म्हणजे काय त्याला पळून लावते का इथूनच? हा, बायकोनी जर नेलं तर जाईन तो बायको संग.
अजून तरी केवढं तेवढं केलं नाही, पण ते करायला भाग नका पाडू.
तसं नाही जाया शकत, तसं घर सुद्धा नाही सोडणार तो. पण तुझं म्हणले ना चला इकडून पळून, तर येईन तुझ्या बरोबर.
बरं मी काय म्हणते, मी काय साडी घालणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या अजिबात तोंडाची हवा घालू नका, दम लावून घेऊ नका. मी साडी घालणार नाहीये.
मला पटणार नाही, साडी घातल्याशिवाय जमणार नाही. ते धुणं बिणं काढून वलनेव टाक आणि साडी घाल, ही काय जमायचं नाही. नाही ऐकल्याने काय करायचं नाही, एवढं रगीलपणा सोडून द्यायचा. ते लाड आणि रगीलपणा आहे बापाच्या घरी असतो. चल उठ, करते धुणं बिणं गोळा, चल हाल. जायचंय तुला तर साडी घातल्याशिवाय हलायचं नाही इथून. जा. अगोदरच काढते तर मुलूकभर बाया जनभर ऐकाय नको म्हणतात. नाही एक एक ठोका द्यावा त्यांच्या काना माग. काय बाय तारा, किती बाऱ्या धुणं काढ म्हणलं पुरीन, धुणं सुद्धा नाही काढ. काही तारा झाली बाया, सारं धुणं पड खाली तरी धुणं नाही काढ. हा, साडी भाजी सारी पडून दिली पुरीने, खाली मळून दिली. काय करावं बाया, काय सारं धुणं खाली पड. अगं धुणं बिणं नीट टाकायचं वाळाया. हा, ह्याला चिमटा नव्हतं जमत होय लावायला.
अहो नीटच टाकलेलं, वारं सुटलेलं.
मग हे कसं पड बघ की आता भरून गेलं बरं. ही कवर सांगावं बरं, दर गोष्टीलाच मला तोंड वाजायला येतं तुम्ही नाही आणि खवळायला राग येतो.
अहो आई वारं सुटलेलं पडलं असेल, नाही माहिती मला.
मग चिमटा बसवायचा नीट टाकल्यावर कसं होईन ग? गुंड्या लावायच्या, चिमटा बसवायचा, मग कसं पड असतं दोन? ही चिखलाने भरलं असतं का आता? काढ म्हणा आता परत डबल दोन. हा
पर जाऊ का मी आता? झाली बदलली साडी घातली.
हा आता जा, हा आता जा.
हा जाऊ आता, अजिबात किरकिर करू नका माझ्या मागं.
आता काय संबंध नाही किरकिरीचा. ही आता घातल्यावर बघू ना साडी कसं दिसतंय.
आता भरली ना साडी, तुम्हाला धुवायला लावणार आहे.
हा मी धुईन जा. ही काही भरून ठेवली ना तोवर धुते, आणि ती आली की तोवर बसन धुवायला.
हा चालले मग मी आता जाते.
हा हा जा, पण कुणा संग कुठं बसू नको, बोलू नको. माघारी आले पाहिजे टायमालाच.
अहो आई अशी जाते अशी येते, फक्त 2-2.5 तास लागेल.
हा
हा हा
बर बर. हा तास दीड तासात ये, 2-2.5 तास नको लावू. म्हणजे दरबारीने येते ना आता लगेच तासभर जास्त वाढील. लवकर ये.
हा येते, हा येते येते.
हा तोवर बसते ना आता, हे धुणं सारं ठेवलं भरून तर धुवून.
बरं जाऊ का आता?
हा जा, लवकर ये, सांगितलं नाही म्हणशील.
हा हो यो.
हा.